नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
महिला आर्थिक विकास महामंडळ सातारा आणि फलटण नगर परिषद फलटण यांच्या संयुक्त विद्यमाने नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार तेवीसच्या माध्यमातून बचत गटातील महिलांनी बनवलेली उत्पादने प्रदर्शन आणि विक्रीचा उपक्रम फलटण येथे राबवला. दिनांक बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत महिला बचत गट उत्पादित वस्तूंचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये त्रेपन्न बचत गटांनी आपल्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. फलटणचे आराध्य दैवत प्रभू श्री रामांच्या रथोत्सवाचे औचित्य साधून सदर प्रदर्शनाचे आयोजन फलटण येथे आयोजित करण्यात आले होते. काल दिनांक पंधरा रोजी प्रदर्शनाच्या सांगता समारोह कार्यक्रमास तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, सुनील महाडिक, पोलीस निरीक्षक ग्रामीण भक्ती देवकाते, नायब तहसीलदार तेजस पाटील उपमुख्याधिकारी तसेच मोहन शिंदे व्यवस्थापक उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर अभिजित जाधव यांनी मार्गदर्शन करताना महिलांनी जास्तीत जास्त बचत गटांच्या उत्पादनाच्या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन निर्भीडपणे आपली उत्पादने देशाच्या बाजारपेठेमध्ये विक्री करण्याची तयारी करावी असे सांगितले. यावेळी जिल्हा समन्वय अधिकारी विजय डोके यांनी भारतीय पोस्टाच्या सोबत शासनाने भारतीय पोस्टासोबत करार झाला असून आता बचत गटातील उत्पादने पोस्टाच्या माध्यमातून भारतभर पोहोचणार असल्याचे सांगितले.
श्रीराम रथ उत्सवाच्या निमित्ताने सातारा जिल्ह्यातील महिला बचत गटातील सदस्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुधोजी हायस्कूल समोरील नगर परिषद पार्किंग मैदान येथे आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये बासष्ट बचत गटातील चव्वेचाळीस उत्पादने स्टॉल लावण्यात आले होते. त्याच्यामध्ये तीन दिवसामध्ये संपूर्ण महिलांच्या विक्रीच्या माध्यमातून साडेचार लाख रुपयाचा टर्नओव्हर झाले आहे. एकूणच महिलांना बाजारपेठ मिळावी, त्यांच्या वस्तू सर्वसामान्य घटकापासून लोकल ते होकल जे आपलं ब्रीद वाक्य आहे त्याप्रमाणे ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत पोहोचण्याकरता हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला होता. याच्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना प्रोत्साहन तर मिळालेच, परंतु आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट विकले जाऊ शकतात याचा एक अनुभव या ठिकाणी आला. कारण की भविष्यामध्ये आपण मार्केट आउटलेट ज्या ठिकाणी महिलांचं उत्पादनाला ब्रँडिंग करणं, पॅकिंग करणं आणि ऑनलाईन सेलिंग करणं यासाठी आपण पोस्ट पोस्टाबरोबर इंडियन पोस्टाबरोबर करार केलेला आहे, जेणेकरून बचत गटाचे प्रॉडक्ट जर आपण कुरिअर केले तर त्याच्यामध्ये पंधरा टक्के डिस्काउंट त्या ठिकाणी कुरिअर सेवेमध्ये त्यांना मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त ॲमेझॉन आहे, फ्लिप फ्लिप आहे, त्यानंतर मैत्रा आहे, अशा वेगळ्या प्रकारचे जे ऑनलाईन वेबसाईट्स आहेत किंवा इतर जे माध्यम आहेत डिजिटल, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
उपस्थित महिलांची प्रतिक्रिया घेण्यात आली.
साठी सुविधा उपलब्ध केली होती, नाश्ता उपलब्ध केला होता, पाण्याची सुविधा केली होती. त्याच्यानंतर दोन टाईम जेवण आम्हाला अ, व्यवस्थित अगदी छानपैकी मिळालं. त्याच्यामुळे खूप छान, म्हणजे आम्हाला खरंच सुविधा खूप छान इथं स- सेवा पुरवल्या गेल्या मॅडम. त्यामुळे मी त्यांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सुवर्णा विठ्ठल नाळे, स्वामिनी महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. आज महिला आर्थिक विकास महामंडळ अ, नवतेजस्विनी दोन हजार तेवीस या कार्यक्रमाअंतर्गत अ, महिला महिला बचत गटाच्या विविध वस्तूंचे उत्पाद उत्पादित केल्या केलेल्या विविध वस्तूंचे स्टॉल भरवण्यात आले. त्यामध्ये आम्ही पाणीपुरी, वडापाव याचा स्टॉल लावलेला होता.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.